जय सियाराम. मी शैलेश शिंगंजुडे आपल्या सर्वांचे पवित्रमय वसुंधरा पायदिंडीमध्ये स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी वसुंधरा संवर्धन व ग्लोबल वॉर्मिंग याबाबत जनजागृती करत निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज आहे 3 ऑक्टोबर 2025 आणि आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा सलग 23वा दिवस आणि आपण बघत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. आजचे युग विकासाचे युग आहे, परंतु या विकासाच्या धावपळीत आपण निसर्गाचा समतोल बिघडवून टाकला आहे. जंगलतोड, औद्योगिक प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदल हे सर्व आपल्या निष्काळजीपणाचे परिणाम आहेत. परिणामी पृथ्वीचे पर्यावरण असंतुलित झाले असून भविष्यातील पिढ्यांसमोर गंभीर आव्हाने निर्माण झाली आहेत. म्हणूनच कित्येक भाविक श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. चला तर मग आपण पाहूया आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दुपारी मध्यान्ह पूजा संपन्न झाली. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना सुगंधित व अलंकृत फुलमाळांनी नटलेल्या पावन रथात पुन्हा विराजमान करण्यात आले. अशा या पवित्र क्षणी वसुंधरा पायदिंडीने नव्या उमंगाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
पृथ्वी ही आपली आई आहे. तिच्या कुशीत वाढलेली ही माती आपल्याला अन्न, पाणी, प्राणवायू आणि जीवन जगण्यासाठी आवश्यक सर्व काही देते. या मातीतूनच जी शेती केली जाते त्यातच अन्नधान्य निर्माण होते आणि संपूर्ण जीवनचक्र सुरळीत चालतं. परंतु दुर्दैवाने आज हीच माती धोक्यात आली आहे. रासायनिक खतांचा अतिरेक, जंगलाची बेकायदेशीर तोड, प्रदूषण, प्लास्टिक व कचऱ्याचा प्रचंड भार यामुळे मातीची उत्पादकता, सुपीकता हळूहळू कमी होत आहे. माती वाचवण्यासाठी काही सोपे उपाय. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन द्या. रासायनिक खताचा व कीटकनाशकांचा वापर कमी करा. वृक्षारोपण करा, कारण झाड मातीला घट्ट धरून ठेवतात. प्लास्टिक टाळा. पुनर्वापर आणि पुनर्निर्मितीला प्राधान्य द्या. माती सुपीक राहिली तरच भविष्य समृद्ध राहील. म्हणून आज आपण सर्वजण एकत्रितपणे हा संकल्प करूया, मातीचे रक्षण करूया, पर्यावरण संवर्धनाला हातभार लावूया आणि वसुंधरेला पुन्हा एकदा हिरवीगार व निरोगी बनवूया.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आज आपल्यासमोर उभं राहिलेलं सर्वात मोठं आव्हान म्हणजे वाहनांची वाढ आणि त्यातून निर्माण होणारं प्रदूषण. आज प्रत्येक घरात 2 ते 3 वाहने आहेत. ही वाहनं जरी आपल्या दैनंदिन जीवनासाठी उपयोगी असली तरी त्यातून होणारा धूर, आवाज आणि इंधनाचा अतिवापर, त्याचबरोबर हवेचे प्रदूषण, वाढतं तापमान, श्वसनाचे आजार हे सर्व या वाहनवाढीचे दुष्परिणाम आहेत. पण प्रश्न असा आहे, आपण यावर उपाय कसा करणार?
पहिला उपाय, सामायिक वाहन वापर, त्यामध्ये राईड शेअरिंग करू शकतो. दुसरा उपाय म्हणजे सायकल आणि पायी प्रवासाला प्रोत्साहन, सार्वजनिक वाहतुकीचा वापर वाढवणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडे लावणे व त्यांची काळजी घेणे. कारण एक झाड शेकडो वाहनांमुळे होणारे प्रदूषण शोषून घेऊ शकतं. म्हणूनच आपण ठरवूया, वाहनांचा वापर मर्यादित करू, पर्यावरण वाचवण्यासाठी सार्वजनिक वाहतूक, वृक्षारोपण आणि प्रदूषण कमी करण्याचे प्रयत्न करू आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना एक स्वच्छ, निरोगी आणि हिरवीगार वसुंधरा वारसा म्हणून देऊ.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
गुरुनामाचा गजर करत, शिस्तबद्ध मजल दरमजल करत जनजागृतीचा संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी आता क्राक्रंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी पोहोचलेली आहे.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे सुमन बाबूराव कासरकर, ज्यांनी स्वार्थ भावनेने तुम्ही ही सेवा केली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया.
स्वच्छता हीच खरी देवपूजा आहे, असे आपल्या संतांनी सांगितले आहे. स्वच्छता ही फक्त आपलं घर, आपली गल्ली किंवा आपलं गाव स्वच्छ ठेवण्यापुरती नाही, तर संपूर्ण देश स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. आज आपण पाहतोय रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे, नद्या नाले प्लास्टिकने भरलेले. हे दृश्य आपल्याला रोज दिसतं, पण आपण कधी विचार करतो का, हा कचरा कोण टाकतो, ही नदी कोण घाण करतो? उत्तर एकच आहे, आपण स्वतः. म्हणूनच बदलाची सुरुवातही आपल्यापासूनच झाली पाहिजे. जर प्रत्येकाने आपलं घर, आपला रस्ता, आपलं गाव स्वच्छ ठेवलं तर संपूर्ण देश स्वच्छ होईल. जर प्रत्येक घराने फक्त एक नियम पाळला, ओला आणि सुका कचरा वेगळा टाकला, तर आपल्याला रस्त्यावर कधीही ढिगारे दिसणार नाहीत, नाले नद्या कधीही घाण होणार नाहीत आणि आपले पर्यावरण स्वच्छ राहील. स्वच्छता आणि पर्यावरण हे एकमेकाचे पूरक आहेत. स्वच्छ परिसरात निरोगी माणूस जगतो आणि निरोगी माणसामुळेच पर्यावरण निरोगी राहतं. स्वच्छतेशिवाय आरोग्य नाही आणि पर्यावरणाशिवाय जीवन नाही.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सूर्यास्त झालेला आहे. मजल दर मजल करत ही वसुंधरा पायदिंडी आजच्या दिवसाचा मंगलमय प्रवास संपवून मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आजचा मुक्काम आहे केवळकर मंगल कार्यालय, तुळजापूर, तालुका तुळजापूर या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते माल्यार्पण करून रंगबेरंगी रांगोळ्या फुलांनी सुशोभित केलेल्या परिसरात दिंडीचे जल्लोषात आणि थाटामाटात स्वागत करण्यात आले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे बालाजी सूर्यभान जगताप. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे मंगल विठ्ठल केवतकर. भाविक हो, रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवा.